संपर्क प्रमुख आहात नांदेड जिल्ह्यासाठी किती जागा मागत आहात तर ते कोणकोणत्या ठिकाणचे नांदेडमध्ये दोन्ही पासनं साधारणतः एकोणीसशे नव्वद आम्ही निवडणुका बघितलेल्या आहेत एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये एकच जागा भाजपकडे होती आणि सात जागा त्या काळामध्ये शिवसेनेकडे होते होत्या त्यानंतर नांदेड शहराचे दोन्ही झाले उत्तर दक्षिण तर नंतर मित्रपक्षाला जास्त जागा दिल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीमध्ये नांदेड उत्तर नांदेड दक्षिण खपगाव दिगलूर बिलूर हे मतदारसंघ शिवसेनेकडं होते आणि हे मतदारसंघ शिवसेनेकडं राहतील शेवटी याचा जो निर्णय आहे आमचे आमची प्रमुख मान्य एकनाथ साहेब सर एकूणच आता महायुतीमध्ये कुठेतरी बिघाडी दिसते आणि जसं कोकणामध्ये महायुतीमध्ये रावसर या ठिकाणी अजितदादा पवार म्हणजे श्रेयवादाचे या ठिकाणी एक ठिंगी पेटी असं वाटतं काय वाटते आपलं कसं वाटतं बघा आपण एखादं घर जरी घेतलं आपलं घर बाबा दोघांचं कुठेतरी भांडायला भांडायला लागतं बायकोचं नवऱ्याचं प्रोडक्ट नाही एवढा मोठा पक्ष एवढं मोठं राज्य चालवत असताना विचारांचे मतभेद असतात मनभेद असतात यातून काही गोष्टी घडतात परंतु आता आपण सध्या देगलूर शहरात आहोत आपण बघतोय की तिथली जी सगळी माझ्या आजूबाजूला असलेली राजकीय मंडळी त्यांचे पूर्वीचे पक्ष काय होते पूर्वीचा विचार काय होता आणि आज काय विचार आहे त्यामुळं अशी मतभिन्नता मला तर कुठल्याही युतीमध्ये वाटत नाही आणि निश्चित वरील नेते याच्यासाठी सक्षम आहेत जे काय मतभिन्नता असेल किंवा मतभेद असतील तर ते सोडून यशस्वीपणे त्याच्यावरती मात करतील आणि निश्चित येणारं जे काळ आहे आ, मतोसा मतोसा हा युतीचा असणार आहे आणि महायुतीचे मुख्यमंत्री असणार आहेत सर एकूणच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की आरक्षणाचा मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये कसं बघता आणि एकनाथ शिंदे यांचं कशा पद्धतीचं काम आहे आणि या मराठा आरक्षण संदर्भात आक्रमक होता मी बाळासाहेबांच्या विचाराचा माणूस आहे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं होतं की या देशामध्ये दे त्या व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवरून आरक्षण मिळालं पाहिजे त्यामुळे प्रत्येक समाजामध्येच माणसं श्रीमंत पण आहेत गरीब पण आहेत जे श्रीमंत आहेत ज्यांची क्षमता आहे त्यांनी खरंच आरक्षण घेतलं नाही पाहिजे आणि जे गरीब आहेत ज्यांना आवश्यकता आहेत अशा लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे माझं वैयक्तिक मत आहे मनोज जरांगी आम्हाला मनोज जरांगींच मत मी माझं मत सांगितलेलं आहे जागा घडवलेली आहे आणि सामने साहेब जुनी शिवसेनिक आहे त्याच्यामुळं ते त्यांचं स्वागतच आहे त्यामुळं शेवटी निर्णय जे आहे एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत स्थानिक पातळीवर कुठल्याही प्रकारचे निर्णय होत नसतात इच्छुक मतदार मुंबई प्रत्येक दहा पाच इच्छुक जे असतात अनेक माणसं राजकारणामध्ये काम करत असताना पद मिळालं पाहिजे मोठे पद मिळालं पाहिजे यासाठी धडपडे असतात त्याच्यात गैर काही नाही त्या त्या उद्देशानं काही लोक मुंबईला गेले पक्षप्रवेश झाला याचा अर्थ त्याला उद्या उमेदवारी मिळेल आणि ते आमदार होतील असं होत ना शेवटी

मुळात बिलोली हे सीमारेषेवर बसलेलं आहे म्हणजे महाराष्ट्र राज्य जे आहे आपण राजधानी मुंबई मानतो मुंबई मुंबईच्या राजधानीपासून तिथलं अंतर किमान सहाशे साडेसहाशे किलोमीटर आहे तेव्हा आपण बघता की जे काही सीमेवरचे तालुके आहेत हा काही केवळ इथलाच म्हणून नाही तुम्ही धर्माबाद बघा किंवा आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातली माहूर किनवट पार चंद्रपूरपासनं आपण गडचिरोलीपासनं सगळे तालुके बरं या भागामध्ये थोडासा विकास कमी झालेला आहे परंतु दोन हजार चौदा ते एकोणीस मी माननीय सुभाषराव साबणेसाहेब यांच्याबरोबर विधानसभा सदस्य म्हणून विधिमंडळामध्ये काम केलेलं आहे परंतु निश्चित त्यांनी त्या काळामध्ये अतिशय तिडकीनं तुमच्या भागातील लेडीचा विषय असेल किंवा पुलांचे असतील रस्त्यांचे प्रश्न सातत्याने त्यांना मांडलेले आहेत नुसते मांडले नाही तो एक उत्कृष्ट संसदपटू विधानसभा सदस्य म्हणून त्यांचा सन्मान विधिमंडळामध्ये झालेला आहे ते तेव्हा आपला लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणे आपली मांडणी करतोय प्रश्न मांडतोय हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे सगळेच मांडलेल्या प्रश्नांवर सगळेच कामं होतील असं नाही परंतु पाठीमागची तळवळ आणि धडपड ही सुद्धा महत्वाची आहे त्यामुळं सरकार म्हणून थोडासा कमी विकास या भागाचा निश्चित झालेला आहे परंतु आगामी काळामध्ये निश्चित माननीय एकनाथ शिंदे साहेब माननीय फडणवीस साहेब यांचं लक्ष या भागावरती आहे मला वाटतं परवाची एम आय डी सीसुद्धा वामणी शहापूर भागामध्ये मंजूर झालेली आहे लेडी प्रकल्पाच्या संदर्भातली काही बैठका झालेल्या आहेत त्याच्यामुळे सिंचनाची मो मोठी व्यवस्था होणार आहे जे काही आंध्र प्रदेश तेलंगणाला जोडणारे काही पुलांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली हे महत्वाचे विषय आणि नायगाव ती बॉर्डर आपली देहू बॉर्डर हैदराबादला जाणारा मोठा रस्ता किंवा बिलरला यात्रेकरून मोठ्या प्रमाणामध्ये शीख समाजाचे येतात होटल सारखं एक, एक प्राचीन मंदिर जे वर्ल्ड हेरिटेज साई साईट आहे तर त्यासाठी खूप मोठं काम त्यावेळेस सामान्य माजी आमदार सामने साहेबांनी केलेलं आहे होटल महोत्सव त्या काळामध्ये भरवला जायचा आता भरवला जातो कुणी मला माहीत नाही परंतु ते स्थळ जागतिक नकाशावर आणण्याचं काम त्या पद्धतीने केलं आणि जगातून पर्यटक तिथे यायला चालू झाले पर्यटनाच्या माध्यमातून अर्थकारण या भागातलं वाढलं पाहिजे आमच्या भागामध्ये मस्जिद आहे तिथल्या त्या दगडामधून सात सूर येतात त्यासाठी सुद्धा आम्ही आलो होतो आणि दगड बाजू ते अशा प्रकारचं मोठं कारवाची शिल्पकलेचं वास्तुशिल्प या भागामध्ये त्यासाठी सुद्धा वारंवार मांडणी केली लोकसभेमध्ये शिवसेनेकडे होती मान्य डॉक्टर दासराव देशमुख यांनी ती लढवली होती त्या काळात आम्ही शाखा प्रमुख होतो म्हणजे तुमच्या भागामध्ये भूतान हि परग्यापासून तर शहापूरपर्यंत गाडीमध्ये पोस्टर चिटकवण्याचं काम आहे व्यंकटायचा आणि अनेक जुने शिवसैनिक अशोक देसाई असतील दत्तू असतील सगळे जुने सामने साहेब सुद्धा त्या काळात आमच्या बरोबर होते विजय बरोबर होते आमच्या तर ही सगळी मंडळी आम्ही त्या काळात केलेले आहे जागा तशी शिवसेनेची आहे परंतु नंतर मी युतीमध्ये भाजपकडे गेलेली आहे मागील निवडणुकीमध्ये थोड्या प्रकारे जरी पराभव झालेला असला तरी शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आणि ही जागा जर शिवसेनेला दिली निश्चित स्वागत आहे आम्ही जागा माजी आमदार जितेश शांतापूरकर आमदारकीचा राजीनामा देऊन भाजप पक्षात प्रवेश केले आहेत आगामी देगलूर विधानसभेसाठी त्यांची उमेदवारी निश्चित असल्याची लोकात चर्चा आहे त्याबद्दल आपले काय म्हणत आहे मुळात ही जागा शिवसेनेची आहे शिवसेनेला ही जागा सुटली पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा या संदर्भात भेट घेतलेली आहे आणि भाजपमध्ये कोणाला उमेदवारी द्यावी हा त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे आमचा नाही